CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भिवगड मध्ये म्हाडा सोडुम भिमालपेन च्या इतिहास मंत्री महोदयासमोर केला उजागर, मानचिन्ह देऊन केला सन्मान. कुवारा भीमालपेन मंदिर पंच कमिटी भिवगडच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक 18 एप्रिल 2025ला घेण्यात आला. डॉक्टर अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ॲडव्होकेट मुकेश पेदाम, मुसन्नैल नेशनल गोंडवाना सोडून संघटन व सदस्य, जिल्हा विकास समन्वय संनियंत्रण समिती, नागपूर यांनी भिवगडवरती माहिती दिली. भिवगडमध्ये 18 लिंगाच्या वाद्यांना समर्पित करण्याची चर्चा करण्यात आली. प्रमुख अतिथी श्रीमती माया इनवाते, माजी महापौर, नागपूर मनपा, आकाश मडावी, सामाजिक कार्यकर्त्या, त्याचबरोबर विनोद मसराम, सामाजिक कार्यकर्ता, शांताराम मडावी, अध्यक्ष, भिमालपेन मंदिर पंच कमिटी भिवगड, गजानन आत्राम, सचिव, भिमालपेन मंदिर पंच कमिटी भिवगड तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी रवी वरखडे, भिमालपेन मंदिर पंच कमिटी भिवगड, रवी सिराम, शंभू गोड कोहचाडा, सुजाता मसराम, जयश्री कोहचाडा, रवी धुर्वे, विशाल परतेती, विशाल वरठी, विनोद परतेती, शुभम परतेती आणि भिमालपेन मंदिर पंच कमिटी भिवगडच्या सदस्यांनी कार्यक्रमाकरिता परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.